श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या होळी आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी होळी हा सण म्हणजे वाईटावरती चांगल्याचा विजयाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा सण साजरा करतात. रंग लावून एकमेकांना शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर यश मिळतं, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी देखील येते. आता या होळीच्या दिवशी कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्की संपेल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेतो, पण त्या मेहनतीचा आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तसेच आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल, त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा विवाह वेळेवरती होत नाहीत, संतती प्राप्ती होत नाही. तर अशा अनेक समस्या आपल्यासमोर येत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या होळीच्या दिवशी कोणत्या झाडाला स्पर्श करावा की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपेल, याबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक पौराणिक कथा आहेत, अनेक पौराणिक गोष्टींना महत्त्व दिलं जातं. झाडे जी आहे तर याच्यामध्ये देववृक्ष म्हणून ओळखले जातात आणि ते अतिशय शुभ मानले जातात. तर अनेक संकटांपासून मुक्तता प्राप्त करण्यासाठी झाडांची केवळ पूजा केली जात नाही, तर औषध म्हणून देखील आपण ती वापरतो. ही अनेक प्रकारच्या मोठमोठ्या आजारांवर देखील प्रभावी ठरतात. वेद पुराणांमध्ये देखील अनेक झाडांचा उल्लेख आपल्याला सापडतो. जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केला तर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचे असे आशीर्वाद प्राप्त होतील की तुमच्या जीवनातील सर्व संकट नाहीसे होतात. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार या होळीच्या पर्वावरती स्वतः भगवान नारायण या चमत्कारी झाडांवरती विराजमान राहतील. आता यापैकीच पहिलं वृक्ष जे आहे ते म्हणजे बेलाचं वृक्ष, जे आपण विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेल वृक्षाला सर्वात महत्त्वाची मान्यता दिली आहे. भगवान शंकराला बेलाची पाने अतिशय प्रिय आहे आणि शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्यसुद्धा प्राप्त होतं. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलाची पाने भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. बेलवृक्ष माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाला होता आणि स्कंदपुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानला जातो, म्हणजेच तो नवदुर्गेचा स्वरूप आहे. स्कंदपुराणाच्या कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळामध्ये गिरिजा, खोडामध्ये महेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी, फळांमध्ये कात्यायनी, फुलांमध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षामध्ये माता लक्ष्मी यांचा वास असतो. माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाल्यामुळे या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप सुद्धा मानलं जातं. त्यामुळे हा वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिवमंदिर किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावत असाल तर व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. या वृक्षाला स्पर्श केल्याने व्यक्तीची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी तुम्ही एक मंत्र म्हणायला हवा. दर्शन दर्शन बिल्व वृक्षस्व स्पर्शन पाप नाशनम अघोर पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. या मंत्राचा अर्थ आहे की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होते आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करते. त्यामुळे या दिवशी आपण बेलपत्राच्या झाडाजवळ आवर्जून जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तसेच त्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून देखील कष्टाचं फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बेलाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. तसंच आपण तिथे जेव्हा दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा आपण उत्तर दिशेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तसंच आर्थिकदृष्ट्या टंचाई देखील निर्माण होत नाही. त्यानंतरचं दुसरं वृक्ष आहे ते म्हणजे शमीचं वृक्ष. शमी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये जगदंबेच्या स्वरूपामध्ये पूजलं जातं आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान असतात. तर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी शमी वृक्षाखाली धूप आणि दिवा लावला तर तुमच्या सर्व समस्या आणि कष्ट दूर होतील. याशिवाय शमीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला उत्तम आरोग्य प्राप्त होते. जे लोक दीर्घकाळ आजारी आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुमच्या घरातील कोणी सदस्य खूप दिवसांपासून आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरावरून सात वेळा सिंदूर उतरून शमीच्या मुळामध्ये ठेवा. यामुळे त्यांचे आजार लवकर बरे होतील. याशिवाय जर तुम्ही आजारी पडण्यापासून वाचू इच्छित असाल तर नेहमी निरोगी राहू शकता शकू असाल तर शमीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने तुमचे रोगसुद्धा नष्ट होतात. त्यामुळे होळीच्या दिवशी आपण शमीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. तसेच आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसंच थोडं कच्चं दूध देखील घ्यायचं आहे आणि हे सर्व आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. शमीच्या झाडामध्ये शनिदेवतेचा वास असतो. तसेच या झाडाची पूजा केल्यामुळे शनिदेव, महादेव आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. आता तिथे या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर त्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची इच्छा मनोकामना तिथे तुम्हाला बोलायची आहे. आता महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला शमीचं झाड बघायला मिळेल. अगदी जिथे कुठेही शमीचं झाड असेल तर तिथे आपण होळीच्या दिवशी पूजा सेवा नक्कीच करू शकता. या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
सेवा करायला चुकायचं नाही. आता यानंतरचं वृक्ष जे आहे ते म्हणजे पारिजातचं वृक्ष. पारिजात वृक्ष हा कोणताही साधासुधा वृक्ष नाही, तर याचा जन्म समुद्रमंथन दरम्यान झाला होता. स्वतः देवराज इंद्राने याला त्यांच्या नंदनवनामध्ये स्थापित केलं होतं. पण नंतर भगवान श्रीकृष्ण हा वृक्ष पृथ्वीवरती आणला, जेणेकरून मानव त्याचा लाभ घेऊ शकतात. माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जाणारा हा वृक्ष आहे, कारण समुद्रमंथनामधून माता लक्ष्मीसुद्धा प्राप्त झाली होती आणि माता लक्ष्मीची कृपा या वृक्षामुळे प्राप्त होते. जीवनात सुखसमृद्धी येते. होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श केल्याने, त्याची पूजा कर केल्याने अत्यंत शुभ फळे प्राप्त होतात. जर तुम्हाला शरीरामध्ये थकवा असेल, ऊर्जा कमी असेल, अशक्तपणा जाणवत असेल तर संध्याकाळी पारिजात वृक्षाला स्पर्श केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. हा वृक्ष सकारात्मक ऊर्जेचा भंडार आहे आणि त्याचे स्पर्श केल्याने शरीरामध्ये नवीन ऊर्जा संचारते. या शुभप्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पारिजात वृक्षाला जाऊन श्रद्धेने प्राणायाम करा. जसं की शक्य असेल तर बघा मुळाशी देखील थोडा सिंदूर तुम्ही टाकू शकता. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आणि आपल्याला तिथे एक प्रार्थना करायची आहे की पारिजातक वृक्ष आपण स्वयंदेवी लक्ष्मीचे स्वरूप आहात, कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरी लक्ष्मीचा वास असू द्या, पितृदोष, ग्रहदोष आणि लक्ष्मीदोष समाप्त होऊ द्या. कृपया आमच्या जीवनामध्ये समृद्धीचा आणि सुखाचा वर्षाव करा. ही प्रार्थना केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि पारिजात वृक्ष पारिजात वृक्षाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, समस्या दूर होतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील, धनप्राप्ती कमी झाली असेल किंवा पैसा विनाकारण खर्च होत असेल तर पारिजातच्या पाच फुलांना चांगले पाच फुलं घ्यायची, यानंतर फुलांना पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि तिजोरीमध्ये मंगळवारी किंवा मग होळीच्या दिवशी ठेवायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीचे आगमन होते, आर्थिक स्थिती सुधारते. जर तुम्ही लवकरच धनवान होऊ इच्छित असाल तर तुमची एखादी इच्छा पूर्ण करू इच्छित असाल किंवा तुमच्या जीवनामध्ये यश आणि समृद्धी आणू इच्छित असाल तर पारिजात वृक्षासोबत वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षालाही अवश्य स्पर्श करावा. ही तीन वृक्षे इतके प्रबळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात की कोणताही अडथळा तुमच्या मार्गामध्ये येणार नाही. तसेच आपण या दिवशी वटवृक्षाची देखील पूजा करायची आहे. वटवृक्षाच्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो, त्यामुळे याची पूजा करणं फार महत्त्वाचं आहे. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगली फळं प्राप्त होतात. तुपाचा दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण या झाडाला थोडंसं कच्चं दूध आणि पाणी देखील अर्पण करायचं आहे. तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.